नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. मित्रांनो, आपण आता पुणे रिंग रोडला आहे. रिंग रोडचं काम अत्यंत वेगाने सुरू आहे. थोडं पाऊस असल्यामुळं थोडंसं संथगतीने आहे, पण खूप फास्ट असं रिंग रोडचे काम चालू आहे. आपण रिंग रोडचा आढावा घेतला. आपण रिंग रोडच्या साईटवर आपण गेलो होतो. गेल्यानंतर रिंग रोडचं काम अत्यंत वेगाने सुरू आहे. तुम्ही बघत आहे बऱ्याच ठिकाणी पूर्ण पुण्याचा आता जो नवीन ringroad होत आहे तर त्याचं काम एकदम फास्ट असं चालू आहे. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुमचं सपोर्ट राहतं मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक महिन्याला अपडेट हे करणार आहोत, तर तुम्ही नक्की व्हिडिओ पहा मित्रांनो, अवश्य व्हिडिओ पहा. काम एकदम जोरात चालू आहे. थोडा पाऊस असल्यामुळं थोडंसं संथ गतीने काम चाललं आहे, पण काम एकदम फास्ट चालू आहे. 3 वर्षामध्ये टार्गेट आहे काम पूर्ण करण्याचं पुणे रिंग रोडचं. तर तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, असेच माझे व्हिडिओ पाहत जा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, रिंग रोडचं काम अत्यंत वेगाने सुरू आहे मित्रांनो. खूप काम खूप जोरात चालू आहे. पुण्याच्या चारही बाजूला म्हणजे पुण्याच्या पूर्ण एकदम असं गोल सर्कलप्रमाणे आपल्याला पुणे ringroad म्हणजे हे रिंगसारखंच आहे हे सगळं. तर पूर्ण चारही बाजून हा रोड होणार आहे. लँड ॲक्विजिशन सगळं झालेलं आहे आणि काम पण एकदम जोरात चालू आहे. आपण दर महिन्याला आपण अपडेट करणार आहोत आपल्या चॅनलवरती, किती काम झालं, काय आहे ते सगळं. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ringroadचं काम किती झालेलं आहे हे आपण दर महिन्याला आपण अपडेट देणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. साईटवरती पाऊस असल्यामुळं काम थोडं स्लो चालू आहे. तर माझ्यासमोर बघा गाडी चालली, तर चिखल असल्यामुळं गाडी थोडीशी म्हणजे खूप चिखल आहे साईटवरती आणि गाडी चिखलामध्ये अडकण्याची भीती खूप आहे त्या साईटवरती. पाऊस चालू आहे. बघा काम कसं एकदम जोरात चालू आहे. सगळं ब्रिजेसचं वगैरे सगळं काम JCB, Falkland वगैरे तुम्ही साईटवर बघू शकता किती काम जोरात चालू आहे. सपोर्ट करा मित्रांनो चॅनलला. आपण अशाच व्हिडिओ टाकणार आहोत दर महिन्याला. आपण सगळे ringroadचे आपण प्रत्येक पॅकेजवर आपण अपडेट देणार आहोत. तर सगळ्यांनी सपोर्ट करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा JCB, Poclain वगैरे सगळीकडं काम चालू आहे. हे बघा पिलरचं हे काम झालं माझ्या राईट साईडला बघा तुमच्या पिलरचे हे कामं झालेले आहेत बरेच. आपण आता सिंहगडच्या पायथ्याशी आहोत. बघा सगळं काम एकदम जोरात आणि तुफान चालू आहे. बघा पिलरचे कामं चालू आहेत, पिलरही भरपूर वर आलेले आहेत. बघा सगळंच रोडचं पण गाड्या जाण्यासाठी रोडचंही काम चालू आहे, छोटे छोटे साईट. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. मित्रांनो, आपण असेच दर महिन्याला अपडेट करणार आहोत. काम एकदम वेगात सुरू आहे पुणे रिंग रोडचं.
साईटवर पाऊस चालू होता, पूर्ण चिखल आहे साईटवरती पावसामुळे. साईटवरती कुठल्याही गाड्या सोडत नाहीत आतमध्ये साईटवरती. काम असं एकदम व्यवस्थित चालू आहे. साईटवरती पूर्ण त्यांचे सेटअप वगैरे सगळे तयार आहेत. क्रशर असेल काय असेल सगळं सेटअप त्यांचा रेडी एकदम बेस तयार आहे. खूप काम वेगाने चालू आहे पुणे रिंग रोडचे मित्रांनो. 3 वर्षात पुणे ringroad हा तयार होणार आहे. 8 लेन हा रस्ता आहे. बघा सगळा सेटअप तुम्हाला पुढं तयार दिसतोय, सगळा पूर्ण सेटअप तयार केलेला आहे इकडं साईटवरती. हे बघा सगळा सेटअप तयार झालेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर हा पुणे रिंग रोडचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दर महिन्याला आपण अपडेट देणार आहोत प्रत्येक महिन्याला आणि प्रत्येक महिन्याचा आपण व्हिडिओ टाकणार आहे. बघा, हे सगळं पिलरचे काम वगैरे एकदम ringroadचं एकदम फास्ट असं वेगात चालू आहे काम आणि आपण दर महिन्याला आपण हे अपडेट देणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा मित्रांनो. धन्यवाद.